नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कुचीजवळ पिकअप जीपला पाठीमागून मोटरसायकलची धडक, दोघे जखमी. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरील घटना. अपघात स्थळावर पोलीस दाखल. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर कुची गावाजवळ पिकअप जीपला पाठीमागून मोटरसायकलने जोरदार धडक दिल्याने या अपघातात मोटरसायकलवरील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अमोल श्रीमंत तुपे वयवर्ष 29, सुमित संतोष येवले वयवर्ष 25, दोघे राहणार आळसुंदे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर अशी जखमींची नावे आहेत. अमोल तुपे व सुमित येवले हे दोघे जण आपली मोटरसायकल क्रमांक MH 14 FW 8955 घेऊन नागजकडून मिरजच्या दिशेने निघाले होते. कुची गावाजवळ मोटरसायकल आल्यानंतर पिकअप जीप क्रमांक MH 10 DT 7786 हायवेवरून नागजकडून मिरजेच्या दिशेने निघाली होती. यावेळी पिकअप जीपला मोटरसायकलने पाठीमागून जोरदार धडक दिली. अपघातात मोटरसायकलचा पुढील भाग चेपलेला असून पुढील तपास सुरू झालेला आहे. या अपघातात मोटरसायकलवरील अमोल तुपे व सुमित येवले दोघे जण गंभीर जखमी झालेले असून या दोघांना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस व नॅशनल हायवेचे पोलीस पथक यांनी पोहोचून मदत करून घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे.